नमस्कार, आजच्या सत्यकथेत आपलं स्वागत आहे. पण सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्हाला अशाच सत्यघटना ऐकायला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही कधी विचार केला आहे का की आपल्या जीवनातील सर्वात विश्वासू व्यक्तीच आपल्यासाठी धोका बनू शकते? एका शांत आणि सुखी कुटुंबात घडलेली ही घटना आपल्याला एक वेगळाच अनुभव देईल. दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सांगली जिल्ह्यातील शिराढोण गावात बाबुराव पाटील घरातून बाहेर पडले आणि नंतर त्यांचा मृतदेह एका दुभाजकावर सापडला. पण प्रश्न हा आहे, ते खरेच अपघाताचे शिकार झाले की त्यांच्यासोबत असलेल्या लोकांनीच त्यांना धोका दिला? या संपूर्ण घटनेच्या मागे काय गडबड आहे आणि कोणत्या कारणामुळे एका पत्नीने आणि मुलाने आपल्या पतीच्या जीवनाशी असा खेळ खेळला? सस्पेन्स आणि शंकेचा धक्का देणारा हा प्रसंग पुढे काय उलगडणार आहे ते जाणून घेण्यासाठी तुम्हाला या कथेच्या शेवटी पोहोचायला हवेच. सांगली जिल्ह्यातील शिराढोण येथे बाबुराव दत्तात्रय पाटील हे पत्नी वनिता आणि मुलगा तेजस पाटील यांच्याबरोबर राहत होते. घरात सर्व काही व्यवस्थित चालू होतं. दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीची सकाळ झाली. बाबुराव पाटील यांच्याकडे काही लोक आले होते. काही वेळ लोक थांबले आणि ते निघून गेले. त्यावेळी बाबुराव यांनी पत्नी वनिताला मी बाहेरगावी जाऊन येतो असं सांगितलं. त्यानंतर बाबुराव पाटील हे घरातून बाहेर पडले. दुपार झाली, सूर्य मावळतीकडे जाऊ लागला होता, पण बाबुराव पाटील अजूनही घरी आले नव्हते. संध्याकाळची रात्र झाली होती. मध्यरात्रीच्या सुमारास बाबुराव पाटील यांचे बंधू सागर पाटील यांना एक फोन आला. त्यावेळी सागर पाटील हे खडबडून जागे झाले. फोन उचलला तेव्हा बाबुराव पाटील यांचा मृतदेह रत्नागिरी नागपूर महामार्गाच्या आर्या हॉटेलजवळ आढळून आल्याचे सांगितले. सागर पाटील हे तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्या ठिकाणी दाखल झाल्यानंतर बाबुराव पाटील यांना उपचारासाठी कवठे महांकाळ येथील उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आले. तोपर्यंत बाबुराव पाटील यांची पत्नी वनिता, मुलगा तेजस हे देखील त्या ठिकाणी दाखल झाले. बाबुराव पाटील यांची डॉक्टर स्वप्नाली पाटील यांनी तपासणी करून बाबुराव पाटील यांचा मृत्यू झाल्याचे सांगितले. त्यावेळी सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला. त्यानंतर कवठे महांकाळ येथील पोलीस अधिकारी रुग्णालयात दाखल झाले. रुग्णालयात आल्यानंतर त्यांनी बाबुराव पाटील यांच्या अपघाताची माहिती घेतली आणि अकस्मात मृत्यूची नोंद केली. मात्र पुढील तपास पोलीस करत होते. यावेळी बाबुराव पाटील यांच्या मृतदेहावर अंतिम संस्कार करताना काही गोष्टी सर्वांनाच धक्का देऊन गेल्या. ज्या पद्धतीने बाबुराव पाटील यांची पत्नी वनिता दिसली त्यावेळी काहीतरी बरे झाल्याचे सर्वांच्या लक्षात येऊ लागलं. इकडे पोलीस अपघाताचा तपास करताना त्यांना काही गोष्टी लक्षात आल्या. त्यावेळी त्यांनी बाबुराव पाटील यांची पत्नी वनिता यांना ताब्यात घेतलं आणि सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला.
नेमकी घटना कशी घडली ते आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन स्टोरीचे नोटिफिकेशन येईल. सांगली जिल्ह्यातील कवठे महांकाळ तालुका आहे. या तालुक्यातील शिराढोण या गावात बाबूराव दत्तात्रय पाटील राहत होते. गेल्या अनेक वर्षापासून वेगवेगळ्या माध्यमातून ते उद्योगातून सुखी संस्काराला आकार देण्याचं काम करत होते. त्यांच्या घरात त्यांची पत्नी वनिता आणि तेजस हे बरोबर होते. कुटुंबातील लोक आनंदात कसे राहतील यासाठीच ते प्रयत्न करत होते. त्यासाठी बाबूराव पाटील यांनी आपल्या कुटुंबाचा विमा काढला, जेणेकरून आपल्या आयुष्याचं जर बरं वाईट झालं तर पत्नी वनिताला देखील कुटुंबासाठी विमा काढला असल्याचे सांगितले. आता बाबूराव हे त्यांचा उद्योग करत असताना काही अडचणी येऊ लागल्या. त्यावेळी त्यांनी गावातील काही लोकांकडून उसनवारी व्याजाने पैसे घेणे सुरू केले. बाबूराव यांना गावात किंमत होती, त्यामुळे मागेल तेवढे पैसे बाबूराव पाटील यांना मिळत होते. शेतातील आणि उद्योगातील पैसे आल्यानंतर सर्वांचे पैसे देतो असा काहीसा विचार बाबूराव पाटील यांच्या डोक्यात होता. उद्योगांमध्ये फटका बसला, त्यामुळे जे काही उसनवारी व्याजाने पैसे घेतले होते ते देण्यासाठी त्यांच्याकडे रक्कम जमा होत नव्हती. त्यामुळे ज्यांच्याकडून पैसे घेतले ते लोक घरी येऊ लागले. व्याजाचे पैसे होते, त्यामुळे येणारी रक्कम आणि जाणारी रक्कम जास्त होती. बाबूराव पाटील यांच्या डोक्याला यामुळे ताण होऊ लागला. ज्या घरात लोक नमस्कार करायला यायचे त्याच घरात आता लोक सकाळी पैसे मागायला येऊ लागले. काही काळ निघून गेला. पैसे मागण्यासाठी येणारे लोक वाढू लागले. पत्नी वनिता यांना देखील घरी लोक पैसे मागायला येऊ लागले. ते आवडत नव्हते, त्यामुळे यातून काहीतरी मार्ग काढायला हवा, पण काय मार्ग काढायचा असा प्रश्न पडला होता. पती बाबूराव यांनी जेवढी रक्कम घेतली होती तेवढी रक्कम जमा करणे शक्य नव्हते. त्यामुळे वनिताने मुलगा तेजस याला विश्वासात घेतले. लोक घरी पैसे मागायला येत आहेत, त्यांना पैसे देणे शक्य नाही. घराची इज्जत तुझ्या वडिलांमुळे मातीला मिळाली. अशा प्रकारे वनिता मुलगा तेजस याचे कान भरू लागली. त्यावेळी तेजसने देखील यातून काहीतरी मार्ग काढण्यास आई वनिताला सांगितले आणि मुलगा तेजस बरोबर प्लॅन करायला सुरुवात केली. ज्या पतीमुळे घरात आनंदाचे वातावरण होते त्याच पतीच्या विरुद्ध पत्नी वनिता आणि तेजस यांनी कट बनवायला सुरुवात केली. दहा फेब्रुवारीचा दिवस होता. बाबूराव पाटील हे घरातून पडले. त्यानंतर पत्नी वनिता आणि तेजस यांचे कट कारस्थान सुरू झाले. दुपारची वेळ होती. तेजस हा देखील ठरल्याप्रमाणे बाहेर पडला. तेजस याने मित्र भीमराव गणपत हलवान यांना फोन केला. त्याची गाडी घेऊन येण्यास सांगितले. त्याचवेळी बाबूराव यांची पत्नी वनिता पाटील ह्या देखील तेजसबरोबर गाडीत बसल्या. त्यांनी बाबूराव यांच्याशी संपर्क केला तेव्हा संध्याकाळ झाली होती. बाबूराव पाटील हे एका ठिकाणी थांबले होते. त्यानुसार पत्नी वनिता, तेजस, त्याचा मित्र भीमराव हे तिघे त्यांच्या जवळ गेले. त्यांना गाडीत बसवले. गाडीत बसवल्यानंतर गाडी नरसिंग गावाजवळील मिरज ते पंढरपूर रस्त्यावर आणली. त्या ठिकाणी वनिताने ठरल्याप्रमाणे तेजस याला इशारा केला.
तेजस याच्या मित्राने गाडी थांबवली. रात्र झाली होती. रस्त्यावर थोड्या प्रमाणात वाहनाचे येणे जाणे चालू होते. त्याचवेळी बाबुराव पाटील हे खाली उतरले आणि पत्नी वनिता, मुलगा तेजस आणि भीमराव यांनी डाव साधला. रस्त्याच्या बाजूला असलेल्या दुभाजकावर बाबुराव पाटील यांना खाली पाडले आणि त्यांचे डोके दुभाजकावर आदळले. बाबुराव यांनी नेमके काय चालू आहे हेच कळेनासे झाले. रस्त्यावरील शांतता पाहून बाबुराव पाटील यांना पुन्हा गाडीत बसवले. त्यावेळी त्यांची कोणतीच हालचाल होताना दिसत नव्हती. त्यामुळे तिघांनी मिळून बाबुराव यांचा मृतदेह रत्नागिरी नागपूर महामार्गाच्या दुभाजकावर आणून टाकला. आता बाबुराव यांचा मृत्यू झाला आहे, आपल्या घरातील साडेसाती निघून जाईल या आनंदाने पत्नी वनिता आणि मुलगा तेजस घरी पोहोचले. ज्या बाबुराव यांनी कुटुंबाच्या संरक्षणासाठी विमा काढला होता, त्यामुळे रस्त्यावर जर पती बाबुराव यांचा मृतदेह सापडला तर अपघाताचे स्वरूप देता येईल असं वनिताला वाटत होतं. त्यानुसार अपघाताचा बनाव करता येईल. जो विमा काढलेला होता त्याच विम्यावर पत्नी वनिताने डोळा ठेवला होता. जो काही विम्याचा पैसा येईल त्या पैशातून घरी येणाऱ्या लोकांचे तोंड बंद करता येईल असं वनिताच्या डोक्यात होतं. सर्व काही प्लॅननुसार झालं. वनिता मुलासह घरी येऊन थांबली होती. मध्यरात्रीची वेळ होऊ लागली. बाबुराव पाटील घरी येणारच नाहीत असं वनिताला वाटत होतं. त्याचवेळी गावात राहणाऱ्या बाबुराव पाटील यांच्या सागर नावाच्या बंधूला फोन आला. तुमचा बंधू बाबुराव पाटील यांचा मृतदेह रस्त्याच्या दुभाजकावर पडलेला आहे. कोणत्या तरी वाहनाने त्यांना उडवले असावे असा अंदाज व्यक्त करण्यात आला. सागर तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. बाबुराव यांचा मृतदेह कवठे महांकाळ येथील उपजिल्हा रुग्णालयात आणला. त्या ठिकाणी डॉक्टर स्वप्नाली पाटील यांनी बाबुराव यांचा मृत्यू झाल्याचे सांगितले. त्यानुसार पोलिसांनी प्राथमिक स्वरूपात अकस्मात मृत्यूची नोंद केली. बाबुराव यांच्यावर अंतिम संस्कार करताना पत्नी वनिता हिच्या चेहऱ्यावर कोणत्याही प्रकारचा तणाव दिसत नव्हता. चेहरा हसरा दिसत होता. त्यावेळी काही लोकांना संशय येऊ लागला. त्यानुसार हे प्रकरण पोलिसांच्या कानावर गेले. पोलिसांच्या जेव्हा ही बाब लक्षात आली त्यावेळी मुलगा तेजसला ताब्यात घेतले. त्यानंतर एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी पत्नी वनिताला चौकशीसाठी बोलावण्यात आले. त्यावेळी सर्व प्रकरणाचा उलगडा होऊ लागला होता. तेजस याचा मित्र भीमराव यालाही पोलिसांनी अटक केली. सुरुवातीला तिघांनी सुद्धा आम्हाला काहीच माहीत नसल्याचे सांगितले, पण पोलिसी खाक्यापुढे सर्व पोपटासारखे बोलू लागले. सर्व जे काही केले ते केवळ पैसे येतील आणि घरी येणाऱ्या लोकांना ते पैसे देता येतील हाच उद्देश त्या पाठीमागे असल्याचे बाबूराव यांची पत्नी वनिताने सांगितले. त्यानुसार तिघांना अटक केली. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवशरण हे करत आहेत. अतिशय चाणाक्ष पद्धतीने पोलिसांनी पुरावा नसतानाही पंधरा दिवसात तपास करून घटनेचा उलगडा केला.
पत्नी म्हणून वनिताने पतीची साथ देणे गरजेचे होते, पण तिला मोह आवरता आला नाही आणि मुलाच्या मदतीने पतीचा काटा काढला. त्यामुळे आई आणि मुलगा दोघेही जेलवारी करायला गेले. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते याची प्रतिक्रिया नक्की कळवा. काही चुकीचे असेल तर त्यावरही मत व्यक्त करा. तर पुन्हा भेटूयात, तोपर्यंत धन्यवाद.